नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक अठ्ठावीस फुलपाखरू आणि मधमाशी या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न एक, कोणते लिहा? अ बागेत स्वच्छंदपणे फिरणारे फुलपाखरू, कामात मग्न असणारी मधमाशी, थोई थोई नाचणारे कारंजे. प्रश्न दोन, जोड्या जुळवा. सुंदर सकाळ, औषधी मध, मंद वारा, दरवळणारा सुवास. प्रश्न तीन, तुम्हाला काय काय पाहिल्यानंतर आनंद होतो? उत्तर, आईने माझ्यासाठी आणलेले नवीन कपडे पाहिल्यावर मला खूप आनंद होतो. सुट्टीच्या दिवशी बाहेर फिरायला गेल्यावर, बागेत नेल्यावर मला खूप आनंद होतो. पाऊस पाहिल्यावर मला फार आनंद होतो. प्रश्न चार, एक मध यांसारखे पाठात आलेले शब्द लिहा. बाराखडीतील एकही चिन्ह नसलेले शब्द. बघ, पण, सवड, हरकत, मन, तर, धन, करत. प्रश्न पाच, खालील शब्दांना दार शब्द जोडा व नवीन शब्द तयार करा. एट एटदार, चमक चमकदार, दुकान दुकानदार, माल मालदार, चोप चोपदार, भाल भालदार, खास खासदार, आम आमदार, गमती गमतीदार, रुबाब रुबाबदार, वजन वजनदार. प्रश्न सहा, खालील शब्दांना पणा शब्द जोडून नवीन शब्द बनले आहेत. वाचा, शब्द वापरून वाक्य लिहा. चांगुलपणा. वाक्य आहे, आपल्या चांगुलपणामुळे आपण इतरांमधला चांगुलपणा ओळखू शकतो. मोठेपणा. वाक्य आहे, वयाच्या मोठेपणापेक्षा मनाचा मोठेपणा कधीही चांगला. लहानपणा. लहानपणासारखे दुसरे सुख नाही. वेगळेपणा. मोर त्याच्या वेगळेपणामुळे इतर पक्ष्यांमध्ये उठून दिसतो. मोकळेपणा. राम मोकळेपणाने वागतो. सोपेपणा. आमचे शिक्षक अवघड गणिते सोपेपणाने सोडवून सांगतात. कठीणपणा. दगडात कठीणपणा असतो. शहाणपणा. चूक समजल्यामुळे शहाणपणा येतो. खोडकरपणा. राजूच्या खोडकरपणाचा त्रास सर्वांना सहन करावा लागतो. स्वच्छंदपणा. मला पक्ष्यांचा स्वच्छंदपणा आवडतो.
ओळखा पाहू. उंचाळी मान, फताडे पाय, वाळवंटात डुगडुग जाय. उंट. कुंडीवरील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द पानांवर आहेत. योग्य जोड्या जुळवा व लिहा. मोठा लहान, खाली वर, अनेक एक, फिकट गडद, प्रश्न उत्तर, हारणे जिंकणे. खालील दोन फुलांवरील शब्दांची मिळून योग्य जोडशब्द तयार करा व लिहा. जसे गोरगरीब, पुरणपोळी, इकडे तिकडे, गोडधोड, खाऊन पिऊन, कामधाम. Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.